हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Bites with Pranu चॅनलमध्ये. आज Bites with Pranu मध्ये आपण अगदी इन्स्टंट असा होणारा mulyacha paratha बनवणार आहोत. त्यासाठी मुळ्याची भाजी वगैरे करून परत वेगळं पीठ मळून आपल्याला paratha बनवायची गरज नाही आहे. इन्स्टंट बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे मुळा आपण घेतलेला आहे. दोन छोटे छोटे मुळे घेतलेत, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्याचे साल काढून अशा पद्धतीने किसून घेतलेले आहेत. आता याच्यामधलं पाणी आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, असं मुळ्याचं किस हातात घ्यायचं आणि संपूर्ण पाणी काढून टाकायचं मुळ्यामधलं. आपण डायरेक्ट पीठ टाकून हा mulyacha paratha बनवणार आहोत, त्यामुळे मुळ्यामधलं पाणी काढून घेणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग पिठाला खूप पाणी सुटू शकतं. इथे आपण मुळ्यामधलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला साधारणतः एक मोठी वाटीभर इतकं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर इथे एक चमचाभर इतकी आलं, लसूण आणि मिरचीची आपण पेस्ट बनवून घेतली, त्यात थोडी कोथिंबीरसुद्धा टाकली, ती यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर इतकं लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि एक चमचा भरून इतकी धने पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला सफेद तीळ टाकायचे आहेत. आता हे सगळं पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं अगदी व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ना शक्यतो मुळ्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी किंचितसं पाणी लागलं वरून पीठ मळताना तरच वापरायचं आहे. पीठ व्यवस्थित असं मळून घेतल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि पुन्हा पीठ मळून घ्यायचं आहे. खूप पाणी या पिठामध्ये वापरायचं नाहीये, नाहीतर मग पीठ खूप चिकट होत जातं आणि पटकन मुळा पाणी सोडायला सुरुवात करतो, त्याच्यामुळे मग पीठ अगदी ओलसर बनतं, मग तुम्हाला paratha लाटताना प्रॉब्लेम येईल. इथे आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेत लगेचच आणि आता हे गोळे आपण लाटून घेणार आहोत. गव्हाचं पीठच घ्यायचं आहे लाटताना आपल्याला. तरी इथे आम्ही बनवलेलं पीठ थोडंसं पातळ झालं होतं, तुम्ही ह्यापेक्षा घट्ट पीठ बनवा. पाण्याचा वापर शक्यतो खूप कमी करा, लागलंच पाणी तरच वापरा, नाहीतर अगदी वेळ देऊन ते मुळ्यामध्येच पीठ किती मळलं जातंय ते बघा आणि मग तसं मळायचं. आता हा paratha आपण इथे लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने कडा जर त्याच्या फिसकल्या जात असतील तर मग एकवटून घ्यायच्या इथे बोटाच्या साहाय्याने आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा paratha इथे बनून तयार आहे. आता तेल टाकायचं आहे तव्याला सगळ्यात पहिल्यांदा आपण तवा गरम झाल्यानंतर आणि त्यावरती paratha शेकून घ्यायचा आहे. मस्त असा दोन्ही बाजूने खरपूस असा शेकून घ्यायचा आहे paratha. तुम्ही बाहेर कुठे जाणार असाल ना तर प्रवासासाठी हा paratha डेफिनेटली नेऊ शकता. ह्याच्यासोबत लोणचं पण खायला खरंच खूप छान लागतं. इथे आपण मस्त असं तेल सोडतोय कढईने, भरभरून तेल लावायचं किंवा अगदी भरभरून असं बटर तूप या पराठ्याला तुम्ही लावू शकता.
अगदी खरपूस बनतो हा वाला paratha. शेकायला थोडासा वेळ लागतो. मीडियम लो फ्लेमवरती आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे. खूप जास्त हाय फ्लेमसुद्धा करायचं नाही आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा paratha शेकून घ्यायचा आहे दोन्ही बाजूने अगदी मस्त असा. इथे आपण paratha शेकवायला तेल लावलेलं आहे. तुम्ही बटर किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता. paratha बनवण्यासाठी वेगळी मुळ्याची भाजी बनवणं किंवा मग कणिक वेगळं मळून घेणं, मग ती खूप मोठी प्रोसेस होते. कधीतरी कसं असतं, वेळ अजिबात नसतो आणि काहीतरी चांगलंसुद्धा खायचं असतं. अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीचे पदार्थ डेफिनेटली घरी ट्राय करू शकता. paratha लाटताना अगदी व्यवस्थित भरभरून असं पीठ घ्यायचं, म्हणजे paratha अगदी इझिली लाटला जातो. हे पराठे खायला मात्र खरंच खूप जास्त भारी लागतात. तुम्ही नुसते सुद्धा लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा अगदी अप्रतिम लागतात असे पराठे खायला. मुलांना डब्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे पदार्थ देऊ शकता. मुलं सुद्धा खूप आवडीने असं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ दिले तर खातात. नेहमी तीच तीच भाजी पोळी खायला मुलं सुद्धा कंटाळा करतात. खूप सोपे आणि अगदी कमी वेळेत बनणारी अशी मुळ्याच्या पराठ्यांची रेसिपी आहे. तुम्ही डेफिनेटली ही रेसिपी घरी ट्राय करू शकता. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.